उद्धव ठाकरेंची दिल्ली वारी यशस्वी झाली असंच म्हणावं लागेल, कारण ज्या उद्देशासाठी ठाकरे दिल्लीत गेले होते तो उद्देश साध्य झालाय. उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे आणि त्या रणनीतीमधलंच दिल्ली दौरा हे एक महत्त्वाचं पाऊल होतं. काय आहे ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामागची स्ट्रॅटेजी ते आम्ही आता तुम्हाला सांगणार आहोत.
मला कोणताही मोह नाही. जर शिवसेनेचा मुख्यमंत्री होत असेल, मला आनंदाने मान्य आहे.
पहले मुझे बताइए कि शानदार काम किया है किसने कहा?
कई कई आपके साथियों ने आ, कई बार
तो उन्हीं को पूछो, तो उन्हीं को पूछो क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए.
आपकी इच्छा रहेगी?
नहीं, जब मैं मुख्यमंत्री बना तो मेरे सपने में भी नहीं था मैं कभी मुख्यमंत्री बनूं, ना कभी बनना चाहता था, लेकिन जिम्मेदारी से भागने वाला मैं नहीं हूं और इसलिए जिम्मेदारी आई, मैंने मेरी ओर से निभाने की कोशिश की. अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए.
उद्धव ठाकरे यांच्या या दोन प्रतिक्रिया. सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं इथपासून ते पुन्हा जबाबदारी दिली तर पार पाडेन इथपर्यंतचा उद्धव ठाकरेंचा हा प्रवास. उद्धव ठाकरेंचा मनसुबा काय हे सांगणारा उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आहे. दोन दिवसांपासून दिल्ली दौरा करणाऱ्या ठाकरेंनी पहिल्यांदाच स्वतःला मुख्यमंत्री म्हणून उघड उघड प्रोजेक्ट केलंय. राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, चेन्नीथला, केजरीवालांच्या पत्नी यांची उद्धव ठाकरेंनी दिल्लीत भेट घेतली आहे. मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणूनच ठाकरेंच्या या भेटीगाठी सुरू आहेत. दिल्ली दौऱ्याच्या निमित्तानं उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्रीपदाचा अजेंडा पहिल्यांदाच उघड झालाय. ठाकरे दिल्लीत स्वतःला मुख्यमंत्रीपदासाठी पुढे करतायत. काँग्रेस नेत्यांसोबतच्या बैठकीत मुख्यमंत्रीपदाची चर्चा उघड झाली आहे. तिन्ही पक्षातला जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठाकरेंकडून चर्चेत आहे. ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा चेंडू पवार काँग्रेसकडे ढकलतायत. मुख्यमंत्रीपदासाठी ठाकरे पवार काँग्रेसवर दबाव निर्माण करतायत. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर व्हावा म्हणून ठाकरेंचा प्रयत्न आहे.
पहले सगळ्यांशी मुलाकात तो होने दो. मेरे जो साथी जिन्होंने कहा था कि मैंने शानदार काम किया है, तो अभी उन्हीं की राय ले लो.
उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेवर महाविकास आघाडीतले नेते मात्र सहमत नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतीये आमचा चेहरा शरद पवार आहेत.
उद्धव ठाकरे हे आमचे आमच्या महाविकास आघाडीतले एक प्रमुख नेते आहेत आणि लोकसभेला देखील त्यांनी महाराष्ट्रभर भ्रमण करून सभा देखून जागरण केलं आणि त्यामुळं त्यांच्या पक्षाचे ते नेतेच आहेत आणि आमच्या पक्षाचे नेते म्हणून शरद पवार साहेब यांनाही तेवढंच महाराष्ट्रात महत्त्व आहे. त्यामुळं हे दोघं एकत्रित आहेत याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळं हे दोघं बसून निर्णय करतील योग्य वेळी, त्याचे काही घाई नाही आहे आम्हाला कोणाला.
महायुतीत असताना बाळासाहेब ठाकरेंना भेटायला आणि नंतरच्या काळात उद्धव ठाकरेंना भेटायला सर्वपक्षीय दिग्गज नेते मातोश्रीवर जायचे. आता उद्धव ठाकरेंना दारोदार फिरायला लागतंय असं म्हणत भाजपनं ठाकरेंवर निशाणा साधलाय.
असू शकतात नाही, त्यांनी तसं इनडायरेक्टली इंडिकेटच केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला त्यांनी संकेत दिले या दौऱ्यातून की मी किती चांगला मुख्यमंत्री होतो. त्यांनी त्यांची भावना अप्रत्यक्षरित्या उघडच केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हे नेतृत्व करत असताना त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं होतं की मी निवडणूक लढणार नाही, माझ्या कुटुंबातला कोणी निवडणूक लढणार नाही. परंतु बाळासाहेब जाताच केवळ निवडणूकच नाही तर हिंदुत्वसुद्धा यांनी गुंडाळून ठेवलं आहे. आणि बाळासाहेब जे जे बोलले त्याच्या उलटं वागतायत सगळे ते आता.
दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत निवडणूक लढवली. मात्र निवडणूक निकालानंतर शरद पवारांनी खेळी केली आणि मविआचं सरकार अस्तित्वात आलं. बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचंय असं तेव्हाही उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यावेळी शिवसेनेचे आमदार होते छप्पन्न आणि राष्ट्रवादीचे आमदार होते चोपन्न. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांमध्ये फार फरक नसताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. कोरोना काळात उद्धव ठाकरेंनी राज्यात चांगलं काम केलं अशी प्रशंसा झाली. मात्र घरात बसून काम करणारे मुख्यमंत्री अशी टीका विरोधकांनी केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रालयात दोन वेळाच गेले यावरून शरद पवारांनीही नंतर टीका केली होती. शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. निवडणुकांना सामोरं जायच्या आधी मविआकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हवाच असं सगळ्यात आधी संजय राऊतांनी म्हटलं होतं. त्यावेळी शरद पवारांना विचारलं असता मविआ हाच आमचा चेहरा असं पवार म्हणाले होते.
मीडियातून नेतृत्व स्वीकारायचं नसतं, चर्चा करून बसून चर्चा करायची असते. आमची एकत्रित बैठकच झालेली नाही, त्यामुळे इतकी घाई का?
ते काही म्हणू देत, आम्ही काही म्हणू देत, शेवट इंडिव्हिज्युअल वैयक्तिक मत जे आहे ते प्रकट करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. पण महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये जे काही ठरेल तो फॉर्म्युला अंतिम असणार आहे. त्यामुळे ती बैठकच झाली नाही तर पुढे लवकरच ती बैठक होईल. जागा वाटपाचा प्रश्न आहे आणि फेस असेल की नाही त्याच्यावरही चर्चा कदाचित करण्याचा विषय आला तर तेही करू. तर या सगळ्या गोष्टी मी वैयक्तिक काही म्हणण्यापेक्षा त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल आणि तिथेच आपण चर्चा करून महाविकास आघाडी ठरवेल.
मला असं वाटतं अजून तो विषय सध्याच्या घडीला यांना पराभूत करणं हे उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री हा नंतरचा विषय.
त्याचवेळी उद्धव ठाकरेंनाही तुम्ही मुख्यमंत्री होणार का असं आम्ही विचारलं होतं, तेव्हा उद्धव ठाकरे काय म्हणाले होते पहा.
आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा माझा महाराष्ट्र.
उद्धव ठाकरे म्हणाल्यानुसार ठाकरेंनी ती योग्य वेळ दिल्लीत जाऊन साधली आहे.
लोकसभेच्या जागा वाटपामध्ये दबावतंत्र वापरून उद्धव ठाकरे यांनी सर्वाधिक जागा स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या होत्या. मात्र आता महाविकास आघाडीतले दोन्ही मित्रपक्ष स्ट्राईक रेटची भाषा बोलू करतायत. यामुळे पुढील कालावधीमध्ये मुख्यमंत्रीपदाची स्वप्न इतर सर्व नेत्यांनाच पडू लागलेली आहेत. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद सहजासहजी इतर दोन मित्रपक्ष देतील का याविषयी प्रश्नचिन्ह आहे.
लोकसभेच्या निकालानंतर मविआचा उत्साह वाढलाय. राज्यात मविआचीच सत्ता येणार असं मविआ नेत्यांना वाटतंय. उद्धव ठाकरे त्यांच्या ठरलेल्या स्ट्रॅटजीनुसार बरोबर एक एक पाऊल पुढे टाकतायत. मात्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनाही मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडतायत. त्यामुळे कोण होणार मुख्यमंत्री हे मविआचं ठरणं दिसतं तेवढं सोपं नाही. सागर कुलकर्णीसह Raunak Kukde, N D T V Marathi, Mumbai.